लढवलेल्या आणि आमचे पॅनल प्रमुख आणि बेतृत्वाखाली आम्ही सगळ्या म्हणून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मत आम्हाला एकत्र आम्ही कुठे चुकलो आणि आम्हाला ते मार्गाने निरीक्षण करावं लागेल आणि तीन जरी निवडून आले असतील मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकटपन करू मार्केट कमिटी शेतकरी नेताचे कशा पद्धतीने चालतो तो योग्य तो या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू नाव मोठ्या प्रमाणात वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही हे मान्य दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्रित करू आणि आमचा मान्य मुख्यमंत्री